प्रकाशा येथील केदारेश्वर मंदिर घाटावर दशा माता विसर्जनासाठी जनसागर लोटला. प्रकाशा दक्षिण काशी ओळखले जाणारे दशा माता विसर्जनासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. संस्कृती वाजराधीच्या तालावर दशा माता की जय गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांचे प्रचंड उत्साहाने भक्तिमय वातावरणाने एक वेगळाच जल्लोष भरला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घाटावर भाविक जमायला सुरुवात झाली होती. सर्व रस्ते भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते. महिला आणि पुरुष उत्साहात उत्साहात होते. दशामाताचे मूर्तीचे मिरवणूक, विविध रंगांनी फुलांनी सजवलेल्या पालख्या, दशामाताचे मूर्त्या ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी संस्कृती वाजंत्री पथकाने वाजवून चैतन्य निर्माण केले. या वाजंत्रीच्या तालावर तरुण तरुणी, महिला, पुरुष बेभान होऊन नाचत होते. अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल घराच्या सुखरूपतेसाठी देवीला भाताचा नैवेद्य अर्पण करत होते. तापी नदीच्या घाटावर विधी पूजा आरती ओवाळून पुढच्या वर्षी पुन्हा येण्याचे आशेने दशामाताचे भाविकांनी विसर्जन केले. यावेळी अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. सकाळपर्यंत विसर्जन सोहळा शांततेत पार पडला. या सोहळ्यात प्रकाशा नगरीतील धार्मिक व सांस्कृतिक परंपरेचे पुन्हा भव्य दर्शन घडले. अनिल गुरव यांचा रिपोर्ट.